वेरूळ येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा येथे पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री सतीश देवेंद्र लोखंडे यांनी ध्वजारोहण केले तर वेरूळ येथील प्रतिष्ठान नागरिक माजी प्राध्यापक रामदास पाटील यांनी ध्वजपूजन केले. प्रमुख पाहुणे म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक सलीम शेख गनी यांची उपस्थिती होती. यावेळी विद्यार्थ्यांना शालेय स्थापन समिती अध्यक्ष सतीश लोखंडे आणि रामदास पाटील यांच्या हस्ते विविध स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांना वही आणि पेनाचे बक्षीस तसेच रोख स्वरूपातील बक्षीस वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांनी भाषण आणि देशभक्तीपर गीते सादर केली तर काही विद्यार्थ्यांनी इंग्लिशमधून भाषणे केली. या कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सरपंच सौ कुसुमताई प्रकाश पाटील, उपसरपंच विजय राठोड, सोसायटी चेअरमन मूलचंद चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य चंदू राठोड, जयलाल सुलाने, जितेंद्र सिंग हजारी, प्रकाश पाटील, साहेबराव पांडव, हंसराज चव्हाण, रियाज शेख, श्रीकांत भालेराव, रफिक शेख आदींची उपस्थिती होती. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.